कार्यालयाच्या इथे एक दोन शब्द व्यक्त करून त्या ठिकाणी आपण जिल्हाधिकारी साहेबांना आपला देश बचाव, ईव्हीएम हटाओ, देश बचाव. ओबीसीची जातींची जातवार जनगणना झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. बोल पचासी, बोल पचासी, बोल पचासी.
जय मूल निवासी, जय मूल निवासी,
जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है.
फुटलीच पाहिजे, फुटलीच पाहिजे.
आदिवासींवरील अन्यायाला वाचा,
फुटलीच पाहिजे, फुटलीच पाहिजे.
आदिवासींवरील अन्यायाला वाचा,
फुटलीच पाहिजे, फुटलीच पाहिजे.
S C S T O B C कर्मचाऱ्यांची पदोन्नती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
S C S T O B C कर्मचाऱ्यांची पदोन्नती आदिवासींवरील अन्यायाला वाचा,
झालीच पाहिजे. फुटलीच पाहिजे, फुटलीच पाहिजे.
आदिवासींवरील अन्यायाला वाचा,
फुटलीच पाहिजे, फुटलीच पाहिजे.
S C S T O B C कर्मचाऱ्यांची पदोन्नती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
S C S T O B C कर्मचाऱ्यांची पदोन्नती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरक्षणाची अंमलबजावणी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरक्षणाची अंमलबजावणी
झालीच पाहिजे, झालीच.
माझं नाव समाधान पैठणे, मी रत्नागिरी जिल्हा बामसेफ अध्यक्ष आहे. बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज देशभर महाआक्रोश रॅली हा मोर्चा काढण्यात येत आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत. या देशामधली लोकशाही ई व्ही एमच्या माध्यमातून संपवण्यात आलेली आहे. ती ई व्ही एमच्या माध्यमातून संपवण्यात आलेली लोकशाही पुनर्स्थापित करण्यासाठी बॅलेट पेपरचा वापर व्हावा ही आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी आमची, या देशात जनावरांची जनगणना होते, कुत्र्या मांजऱ्यांची जनगणना होते, पण आमच्या ओबीसीची एस सी एस टीची जनगणना होत नाही. त्यासाठी आमचा हा आजचा रॅलीचा प्रोग्राम आहे. तिसरी मागणी, या देशातला हिंदूंचं मंदिर असेल ते हिंदूच्या ताब्यात आहे, मुस्लिमांची मशीद मुस्लिमांच्या ताब्यात आहे, ख्रिश्चनांचं चर्च त्यांच्या ताब्यात आहे. तर बौद्धगयामधलं महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे, ते भटाब्राह्मणांच्या ताब्यातलं काढलं गेलं पाहिजे, ही आमची एक मागणी आहे. त्याचबरोबर देशात मुस्लिमांच्या जी काय मॉब लिंचिंग सुरू आहे, धर्माच्या नावावर त्यांना अस्पृश्य बनवलं जात आहे, हा मुद्दासुद्धा घेऊन आम्ही या देशात या रॅलीच्या माध्यमातून सरकारला जागृत करू इच्छितो की ही जी काही मॉब लिंचिंग आहे ते थांबवली पाहिजेत आणि मुस्लिम समाजाला न्याय दिला पाहिजे. भारतीय संविधानानुसार त्यांना, तेही या देशाचे नागरिक आहेत, त्यांची सुद्धा हक्क आणि अधिकाराची न्यायाची मागणी मान्य झाली पाहिजेत. त्याचबरोबर ओबीसी विद्यार्थ्यांची आणि इतर सर्व विद्यार्थ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, स्कॉलरशिपच्या असतील, कंत्राटी भरती आहे, नोकरदार भरती, तीसुद्धा रद्द केली पाहिजे. अशा प्रमुख मागण्या घेऊन आम्ही आज देशभर, जवळजवळ एकोणीस मागण्या आहेत त्या घेऊन आम्ही देशभर आज रॅल्या करत आहोत आणि त्याचाच भाग रत्नागिरीमध्ये सुद्धा आज आम्ही इथे आज उपस्थित आहोत. धन्यवाद.
हा मोर्चा दलितांवर अन्याय अत्याचार आणि ओबीसीची जनगणना Bharat आपले महाबोधी महाबुद्ध विहार हे आमच्या बौद्धांच्या ताब्यात खुलं व्हावं आणि मुस्लिम वक्फ बोर्ड याच्या संदर्भात आम्ही हा मोर्चा काढत आहे. आणि हे आम्हाला जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष वामनराव मेश्राम यांच्या आदेशावरून ह्या जिल्ह्यात आज जिल्ह्या जिल्ह्यातून मोर्चे निघत आहेत आणि याला ह्याच्या पुढे पण उग्र आंदोलन होईल त्यांच्या ह्याच्या आदेशानुसार.
प्रमुख मागण्या कोणत्या आहेत या?
आमच्या प्रमुख मागण्या महा महाबोधी महाबुद्ध विहाराला आमच्या बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे, U M हटाव यू एमचा हटाव झाला पाहिजे, U M ballot पेपरवर मतदान झालं पाहिजे, ओबीसीची जातगणना झाली पाहिजे, मुस्लिम वक्फ बोर्ड त्यांच्या ताब्यात मिळालं पाहिजे मुस्लिमांच्या, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
E V M.